वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Hi hello नमस्कार, Sarikas रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपली चालू आहे गणपती बाप्पाची तयारी. तर बघा, आपला हरतालिकेचा उपवास असतो त्याच दिवशी आम्ही गणपती डेकोरेशन करतो. तर एवढा पसारा काढून ठेवला होता मुलांनी की काय विचारायलाच नको, हे लावायचं की ते लावायचं असं चाललं होतं. तर जे गेल्या वर्षी मी व्यवस्थित पॅकिंग करून ठेवलं होतं ते ह्या वर्षी मुलांनी सगळं परत विस्कटून ठेवलं आणि काय डेकोरेशन करायचं हेची तयारी चालली होती. तर बघा, डेकोरेशनला आम्ही पडदा वगैरे लावला होता, तर ते आवडला नाही म्हणून आम्ही नंतर परत पडदे घेऊन आलो आणि मुलांच्या म्हणण्यानुसार वेगळं डेकोरेशन करायचं होतं. तर तुम्हाला आमच्या गणपतीचं डेकोरेशन कसं वाटलं तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि डेकोरेशन वगैरे आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. बघा, रात्रीच्या दीड वाजल्या होत्या त्यावेळेस आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं होतं. त्यावेळेस मी एक व्हिडिओ घेऊन शॉर्ट व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलवरती. तर मला रात्री दीड वाजेपर्यंत गेल वेळ लागला डेकोरेशन करायला. तर छोटंसं असं डेकोरेशन केलेलं आहे. त्याचबरोबर नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी गणपती बाप्पा येण्याच्या अगोदर थोडीशी रील केल्या आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या स्वागताचीही तयारी केली होती. तर छान असं गणपती बाप्पा घ्यायला आम्ही गेलो आणि तिथं बघत होतो तर इतके छान अशा गणपतीच्या मूर्ती वगैरे होत्या की काय विचारायला नको, कोणती घ्यायची आणि कोणती नाही असं चाललं होतं. तर खूप छान अशा गणपतीच्या मूर्त्या होत्या आणि भरपूर अशी गर्दीही होती. आम्ही आमच्या एरियामधूनच गणपती घेतलेला होता, पण खूप छान गणपतीची मूर्ती वगैरे भेटली. त्याचबरोबर मूर्ती घेऊन घरी आल्यानंतर बघा त्याची प्राणप्रतिष्ठा केली आणि प सगळ्यात पहिलं तर गणपती घेऊन आल्यानंतर गणपती बाप्पांना ओवाळून आतमध्ये घ्यायचं असतं, तर ते मी केलेलं आहे जसं करतात त्या पद्धतीने. तर गणपती बाप्पा आतमध्ये घेतले. तसं तर आमचा गणपती बाप्पा नवसाचे आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडे पेड्याच्या आरास करून त्याच्यावरती गणपती बसवतात. तर तो गणपती सगळ्यात पहिलं देवघरासमोर पाट ठेवून त्याच्यावर पेड्याचा पाट तयार करायचा आणि त्याच्यावरती गणपती ठेवायचा आहे. तर तसं केलेलं आहे बघा, मी पाच मोदक ठेवून गणप पेड्याचे त्याच्यावरती गणपती बाप्पा ठेवून घेणार आहे. आणि हे माझं देवघर आहे छोटंसं. तर मा मी देवघरात ही पूजा केली होती, रांगोळी वगैरे काढून घेतली होती. आता हा चौरंग करून गण पेड्याचा त्याच्यावर गणपती ठेवला. त्याचबरोबर राहिलेला जो तिथं एक पाच मिनिटं ठेवल्यानंतर राहिलेल्या वेळात मी ति जिथं गणपती बसवणार होतो तिथं स्वास्तिक वगैरे काढून घेतलं. म्हणजे मी म्हणजे माझ्या मिस्टरांनी सर्व ते देवाच्या ह्याचं केलेलं होतं, तर ते थोडासा फोटो व्हिडिओ घेतलेला आहे दाखवण्यासाठी. जरी काय चुकलं असेल तरी कमेंटमध्ये सांगा, म्हणजेच पुढच्या वर्षी ती चूक आम्ही सुधारू. तर जसं आमच्याकडे करतात त्या पद्धतीने आम्ही गणपतीची स्थापना केलेली आहे. बघा छान असं स्वास्तिक वगैरे काढलं आणि त्याच्यावर गणपतीची स्थापना करायची. तर आता ह्या गण स्वास्तिकवरती एक पेढा ठेवून घेणार आहे आणि त्याच्यावरती आमचा गणपती बसवायचा आहे अकरा दिवस. तर सगळ्यात महत्त्वाचं गणपतीचा पहिला इथं अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे, ते या व्हिडिओमध्ये पुढं दिसेलच, जे माझे मिस्टर अभिषेक वगैरे करतात ते. तर असा हा छोटासा व्हिडिओ आज आपण घेतलेला आहे गणपती आगमनाचा. तर व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा जाता जाता. आणि ह्या पुढं आपले गौरी गणपतीचे व्हिडिओ येणार आहेत. थोडंसं घरचा कार्यक्रम असल्यामुळं मला ह्या वर्षी गौरी गणपतीचे व्हिडिओ तेवढे टाकायला जमले नाहीत. तरी आपल्या चॅनलवरती पाईपाचं स्टँड वगैरे कसं करून गणपती सॉरी गौराया बसवायचे ह्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याला खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. तर असं होतं की माझ्या घरी कार्यक्रम असल्यामुळं मला व्हिडिओ करायलाच जमलं नाही. तर तो कार्यक्रमाचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकर अपलोड होईल. तर बघा आत्ता सगळ्यात पहिलं गणपतीचा व्हिडिओ आज अपलोड केला आहे, तो कसा वाटतो सांगा आणि तुम्हाला माझे कोणते व्हिडिओ पाहायला आवडतात तेही कमेंट करून सांगा. चला तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा. चला तर गणपतीची प्राणप्रतिष्ठा करत होतो, पण मध्येच लाईट गेली, त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओ जो आहे तो ब्लॅक ब्लॅक असा आलेला आहे. तर नंतर लाईट लगेच आली. बघा आम्ही गणपती वगैरे बसवून घेतलेला आहे. आता सर्वजण जे माझे सोसायटीतले मेंबर आहेत ते आम्ही मिळून गणपतीची आरती वगैरे करतो. तर बऱ्याच जणांच्या घरी असतं, तर सगळ्यांच्या घरच्या आरत्या वगैरे आम्ही एकत्र करतो. तर छान असं बघा गणपती बाप्पांना बसवलेलं आहे. आता जरा हार वगैरे घालून आम्ही गणपती बसवून घेतो आणि नंतर आरती करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
जा.
मंगलमूर्ती मोरया. अरे झाले लोटांगण म्हणल्यावर तू पहिला राऊंड मारायचा उजव्या हाताने, तो डाव्याच हाताने तिकडे सगळे.
सिंहनाकं महिमानं ससत्रेत्र पूर्वे सादा सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसयसायिने नमो वैष्णवाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमहाधिपत्यमय समस्तपत्याः इच्छाः सर्वसार्वायुष्य अनर्थापराधार्थ समर्थपर्याः एकराळति तदप्लेश श्लोको विवितो मर्तपरवेष्टकारो आयुष्य तस्य कामते विश्वे देवा सभासदंती एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. Ganpati Bappa Morya, Mangalmurti.